आज कोलकाता विरुद्ध आर सी बीची मॅच चालू असताना आज शेवटच्या थरारक ओव्हरमध्ये बॅटिंगसाठी आलेला करण शर्मा व बॉलिंगसाठी आलेला स्टार्क मिचेल याने सुरुवातीला पहिला बॉल टाकला तेव्हा करण शर्मा याने पहिल्या बॉलवरती षटकार मारला आणि त्यावेळेस आर सी बीला जिंकण्यासाठी सहा बॉलमध्ये एकवीस रनाची गरज होती. मात्र त्या षटकारामुळे आता आर सी बीला जिंकण्यासाठी पाच बॉलमध्ये पंधरा रनांची गरज उरली होती. मात्र मिचेल स्टार्कने पुन्हा एकदा दुसरा बॉल टाकला तेव्हा त्याच्या बॅटीला कट लागून सॉल्टच्या हातात बॉल गेला होता. मात्र थर्ड अंपायर केल्यानंतर असे लक्षात आले की ती कॅच ही सॉल्टने पूर्णपणे घेतली नव्हती, त्यामुळे त्याला not out देण्यात आले. मात्र मिचेल स्टार्कच्या तिसऱ्या बॉलवर पुन्हा एकदा ऑफ साईडला करण शर्माने षटकार मारला आणि त्यामुळे आता तीन बॉलामध्ये नऊ रनांची गरज उरली होती. त्यानंतर पुन्हा एकदा स्टार्कने जेव्हा चौथा बॉल टाकला त्यावेळेस पुन्हा एकदा करण शर्माने षटकार मारला. त्यामुळे असे वाटले की आता ही मॅच आर सी बीच्या हातात आली आहे, कारण दोन बॉलमध्ये आता तीन रनांची गरज उरली होती. परंतु मिचेल स्टार्कने टाकलेल्या पाचव्या बॉलवरती करण शर्मा हा कॉट अँड बोल्ड आउट झाला आणि तेही थर्ड अंपायर थ्रू लक्षात आले की करण शर्माने मारलेला बॉल हा डायरेक्टली मिचेल स्टार्कने कॅच केला आहे आणि त्यावरून त्याला आउट देण्यात आले. त्यामुळे आता आर सी बीला जिंकण्यासाठी एका बॉलमध्ये तीन रनांची गरज होती आणि आता करण शर्मा हा त्याच्या दमदार पारी खेळत सात बॉलामध्ये त्याने वीस रन बनवले. मात्र आता आर सी बीला एका बॉलमध्ये तीन रनांची गरज असताना स्ट्राईकसाठी आलेला फर्ग्युसन याने मिचेल स्टार्कच्या सहाव्या बॉलवर बॉल ऑफसाईडला मारला. मात्र एक रन पूर्ण केल्यानंतर दुसरा रन काढण्यासाठी आल्यानंतर थ्रो हा पी सॉल्टच्या हातात म्हणजे बॅटिंग साईडच्या साईडला बॉल आला होता आणि पी सॉल्टने बॉल हातात आल्यानंतर जंप मारून स्टंपला बॉल लावला आणि पुन्हा एकदा थर्ड अंपायरने असे रिप्ले बघून सांगितले की फर्ग्युसन हा पुन्हा एकदा क्रीजवर रिटर्न आला नाही, त्यामुळे त्याला आऊट देण्यात आले आणि त्यामुळे कोलकाता टीम ही एक रनाने विजयी झाले आहे. आणि या झालेल्या थरारक मॅचमध्ये शेवटच्या ओव्हरला करण शर्माने मॅच काढली असून सुद्धा ते मॅच जिंकू शकले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.